नमस्ते विद्यार्थी मित्र, आपण पाहणार आहोत आपल्या समस्या आपले उपाय. आता पहा, हा जो पाठ आहे तो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अनेक समस्या निर्माण होतात. जन्मल्यापासून मरेपर्यंत त्या सजीवाला आपापल्या किंवा माणसालासुद्धा आपापल्या अनेक समस्याला तोंड द्यावे लागते. अशा ह्या समस्या निर्माण होत असताना समस्याचं निराकरण कशा पद्धतीनं करायचं, त्या समस्यांचं समायोजन म्हणजे त्या समस्या कशा पद्धतीने हाताळायच्या. ह्या समस्या आल्यानंतर आपल्या जीवनावरती सुद्धा ताणतणाव येत असतो, आपलं आरोग्य धोक्यात येत असतं आणि ह्या समस्याचा आपण त्याच्यावरती काहीतरी उपाय योजले पाहिजेत. समस्याला घाबरून न जाता त्या समस्याला आपण तोंड दिलं पाहिजे, आपण त्याच्याविषयी काळजी घेतली पाहिजे, हे यामध्ये आपणाला सांगितलेलं आहे आणि ते खऱ्या अर्थानं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहा आता काय महत्त्वाचं आहे तर पहा, या ठिकाणी आपल्याला चित्र दिसते. काय चित्र आहे पहा, संवाद वाचा. या ठिकाणी आपल्याला रस्ता दिसतोय, रस्त्यावरती खूप मोठी रहदारी दिसते, बरोबर आहे. लोकांची ये-जा झालेली दिसते, मोठमोठी वाहनं, ST असेल, कार असेल, रिक्षा असेल, अशा पद्धतीनं ते एक शहरातलं चित्र आपल्याला पाहायला मिळते. काही लोक फुटपाथवरून असे बॅगा वगैरे घेऊन चालत जात आहेत, म्हणजे वाहतुकीची एक प्रकारची कोंडी झालेली आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. पाहता या ठिकाणी एक संवाद आहे, केशव आणि बाबा असे मुलगा आणि वडील ह्या दोघांचा ही जी वाहतुकीची कोंडी किंवा ते संपूर्ण चित्र पाहून एक प्रकारचा संवाद सुरू झालेला आहे. काय संवाद? केशव काय विचारतो, बापरे कितीही गर्दी आणि कितीही ह्या गाड्या. बाबा म्हणतात, तू आज पाहतोस होय ही गर्दी, रोजच अशी गर्दी असते इथे. केशव म्हणतो, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं, ह्या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल. बाबा म्हणतात, आणि वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय? केशव म्हणतो, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालंय मला. पाहता या ठिकाणी आपणाला खालील वाक्य वाचा, तुम्हाला योग्य वाटत असेल तर बरोबर अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर चुकीची अशी खूण करा. आता हे प्रश्न वाचायचेत. आता आपण याच्याविषयी चर्चा आपण नंतर करणार आहे, अगोदर प्रश्न वाचूया. पाहता खालील वाक्य वाचा, काय आहेत? एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे, तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे, चूक की बरोबर, ते तुम्ही त्या ठिकाणी खूण करायची आहे. पहा या ठिकाणी ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहने उभे करून गप्पा मारणे, ते चूक की बरोबर आहे. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे, चूक की बरोबर, अशी खूण करा. कोणतीही एक खूण करायची तुम्हाला योग्य वाटेल ते. त्यानंतर गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे, आता हे कितपत योग्य आहे कितपत चुकीचं आहे त्यासाठी तुम्ही खूण करायची. तर पहा या ठिकाणी काही तुमच्या शब्दात उत्तरे सांगा असाही काही प्रश्न आहे. तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का?
त्यानंतर रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते, नेमक्या त्या वेळेला जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय काय करता येईल? आईवडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा. पहा, तर अशा पद्धतीचे हे प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. आता आपण हा संवाद पाहूया. पाहता, ज्यावेळेस केशवचा आणि बाबांचा संवाद झालेला आहे, ते एका गर्दीच्या ठिकाणी आलेले आहे आणि केशव विचारतो, बाबा एवढी मोठी गर्दी, किती मोठी गर्दी आहेत, ह्या गाड्या, ही लोकं एवढी आली कुठून, कुठून येतात, काय करतात, कुठं जातात ह्या? त्यावरती बाबा काय म्हणतात, तू हे रोज पाहतोस. बघा, म्हणजे तू आज पाहतोयस, आम्ही हे रोज पाहतो. ज्यावेळेस आम्ही घराबाहेर पडतो त्यावेळेस आम्हाला ह्या परिस्थितीला अशा पद्धतीनं तोंड द्यावं लागतं. पहा, लहान मुलगा आहे तो, लहान मुलानं ज्यावेळेस बाबाबरोबर येतो त्यावेळेस कधीतरी हे दृश्य पाहिलेलं आहे. त्यावेळेस तो मुलगा अवाक होतो, आश्चर्यचकित होतो. अरे बापरे, खरोखरच एखाद्या ठिकाणी किती मोठी प्रचंड अशा गाड्यांची गर्दी असते, लोकांची वर्दळ असते, ये जा असते, यातून जाये करणे म्हणजे मुश्किलीचं काम आहे. त्यावेळेस अशी एक समस्या निर्माण होते. एखाद्याला वेळेवरती जायचं असतं, एखादा आजारी असतो, कोणतंही काम इमर्जन्सी असतं, त्यावेळेस त्याच्यापुढं खूप मोठ्या समस्या निर्माण होतात. पहा, मग अशा ह्या समस्या रोजच असतात. पहा, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं, या सगळ्या गाड्या, किती पेट्रोल डिझेल लागत असेल. पहा, आता केशवच्या मनामध्ये साहजिकच प्रश्न आलेला आहे, ही माणसं कुठं जात असतील, ह्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल. पहा, जर का एवढ्या गाड्या रस्त्यावरती चालत असतील तर ते इंधन त्याला किती लागत असेल. काही कामानिमित्त जाणारे असतील तर काही विनाकारण गाड्या फिरवणारे काही लोक असतात. चला, सहज ज्या ठिकाणी पायी पायी जाऊन काम होतं, चालत जाऊन काम होतं, सायकलवरती होतं, तिथंसुद्धा काय होतं, मोठमोठ्या गाड्या काढल्या जातात. गाड्या, मोठ्या गाड्या, फोर व्हीलर वगैरे, बाईक असेल, काढल्या जातात, इंधन जाळलं जातं. यातून काय होतं, आपली हानी स्वतःची होते, त्याबरोबर राष्ट्राचीसुद्धा हानी होते. ही एक मोठी समस्या आहे. आणि इंधन ही समस्या अशी आहे, ते खनिज तेल आहे, कधी ना कधी ते संपणार आहे. आज पाहतोय आपण इंधनाचे दर गगनाला भिडलेले आहेत, खूप महाग झालेलं आहे आणि तरीसुद्धा लोकं इंधनावरती एवढा मोठा खर्च करतात, पेट्रोल डिझेलवरती एवढा खर्च करतात. गाड्या जिथं आवश्यक अनावश्यक आहे त्या ठिकाणीसुद्धा गाड्या घेऊन जातात. मग असं असताना असं असतानासुद्धा लोक विचार करत नाही. एवढंच काय, परंतु ह्या गाड्यातून जो निघणारा धूर आहे, हॉर्नचा आवाज आहे, गोंगाट आहे आणि याच्यामुळं काय होतं, वातावरणात एक प्रकारचं प्रदूषण निर्माण होतं. वायू प्रदूषण, धुरामुळं वायू प्रदूषण निर्माण होतं. हे इंधन जळाल्यामुळं कार्बन चं प्रमाण हवेमध्ये खूप मोठं तयार होतं. आज आपण मोठमोठ्या शहरात जर गेलो तर आपल्याला पाहायला मिळतं की धुराचे वर असे तरंग फिरताना पाहायला दिसतात आपल्याला. तरंगच्या जसे ढग डोक्यावरून जातात तसे धुराचे लोट जाताना पाहायला मिळतात. एवढी प्रचंड गर्दी असते आणि यातून आपल्या माणसाला किंवा सजीवांना प्रत्येक ऑक्सिजनची गरज असते. मग आपण त्याशिवाय जगू शकत नाही. श्वसनाचे विकार होतात आणि मग अशा पद्धतीनं माणसाला एक प्रदूषण ही एक खूप खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि ह्या समस्याला तोंड देत जगावं लागतं. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं सुद्धा ठरवलं पाहिजे, अनावश्यक त्या ठिकाणी गाडीचा वापर न करणे आणि ज्यावेळेस आपण जातो बाहेर त्यावेळेस पार्किंगच्या ठिकाणी गाडी लावणे. का बरीचशी लोकं रस्त्यामध्येच एखादा ओळखीचा भेटल्यानंतर बोलत उभा राहतात, गाडी चालूच असते. त्यावेळेस गाडीतून निघणारा धूर, जळणारं इंधन, ये जा करणाऱ्यांना अडचण होते. ह्या गोष्टींचा विचारच करत नाही आपण आणि म्हणूनच ह्यासुद्धा एक खूप मोठ्या समस्या निर्माण होतात. तर खऱ्या अर्थानं कोण भेटला, एका बाजूला पार्किंगच्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे, गाडी बंद केली पाहिजे, इतरांना ये जा करणाऱ्या वाहनांना किंवा लोकांना अडचण होणार नाही अशा ठिकाणी थांबलं पाहिजे. गर्दीमध्ये मोठे कर्कश किंवा हॉस्पिटलसमोर कर्कश असे हॉर्न वाजवायचे म्हणजे तो एक प्रकारचं ध्वनी प्रदूषण होतं. आवश्यक त्याच ठिकाणी हॉर्न वाजवले पाहिजेत. आपण पाहतो शाळकरी मुलं असतील, कॉलेजमध्ये सुटणारी मुलं असतील, किती मोठ्यानं असे कर्कश अशा प्रकारचे हॉर्न वाजवतात. उगीचच हॉर्न वाजवायचे आणि एक प्रकारचा आवाज करायचा आणि मग गाड्या रेस करायच्या, गाडीतून धूर भरमसाठ निघत असतो, हवेमध्ये प्रदूषण होतं. याचा परिणाम आपल्याच आरोग्यावरती होतो. ह्या आपल्या समस्या आहेत, याच्यावरती उपाय आपणच केले पाहिजेत, बरोबर आहे. तर रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावणे, त्याचं संगोपन करणं, ती मोठी करणं, स्वच्छता राखणं, केर कचऱ्याची स्वच्छता राखणं, रस्त्यावरती थुंकू नये, ह्या सर्व गोष्टी आपण बाळगल्या पाहिजेत. त्यावेळेस अशा समस्या सुटू शकतात. कामानिमित्तच बाहेर जाणं, विनाकारण न फिरणं, ह्या गोष्टीसुद्धा आपण केल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीचं काय आहे, या संवादातून आपल्याला चित्र पाहायला मिळतं. तर प्रदूषणाचे अनेक कारणं आहेत, बरोबर आहे. हे झालं हवेमध्ये प्रदूषण असेल, हॉर्न ध्वनीचं प्रदूषण असेल, तर असे प्रदूषण, जलप्रदूषणसुद्धा अशा पद्धतीनं होतं की जलप्रदूषण म्हणजे पाण्याचं प्रदूषण. एखादी नदी असेल, त्या नदीच्या पात्रामध्ये सुद्धा शहराकडचं, उद्योगधंद्याचं, मलमूत्र विसर्जनाचं सर्व पाणी त्यामध्ये सोडलं जातं, केमिकलयुक्त रासायनिक पदार्थ मिसळले जातात आणि त्या जलचरांनासुद्धा एक प्रकारचा धोका निर्माण होतो, वनस्पतींना धोका निर्माण होतो, सजीवांना पिण्याचा पाण्याचा धोका निर्माण होतो. अशा पद्धतीनं प्रदूषण ही एक गंभीर समस्या बनलेली आहे. पहा विद्यार्थी मित्र हो, आपण जेवढं चांगल्या प्रकारे आपल्याला राहता येईल किंवा प्रदूषणावर मात करता येईल किंवा प्रदूषण कमी होईल अशा पद्धतीनं आपण काहीतरी केलं पाहिजे. हीच खरी काळाची गरज आहे. तरच आपणाला चांगल्या पद्धतीचं जीवन जगता येईल, हे तुम्हाला गरजेचं आहे, सांगणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्या आरोग्यावरती परिणाम होणार नाही. आपलं जीवन हे अमूल्य आहे. जीवनाला आपण चांगल्या पद्धतीनं साथ दिली पाहिजे आणि जीवन हे एकदाच असतं. मग अशा प्रदूषण वातावरणामध्ये जर जीवन जगायचं झालं तर एक कोंडमारा होईल, बरोबर आहे. जसं प्रदूषण पाण्याचं होतं, हवेचं होतं, ध्वनीचं होतं, आवाजाचं सुद्धा होतं. आज पाहतो आपण छोटे छोटे कार्यक्रम असतात, परंतु खूप मोठे आवाजाचे त्यात स्पीकर लावले जातात. ह्या आवाजाचा त्रास कोणाला होतो? एखादी लग्नाची वरात असते, एखादा छोटा कार्यक्रम असतो, अलीकडे ते मोठे साऊंड आलेले आहेत. घराचे पत्रेसुद्धा दररतात. वयोवृद्ध माणसांच्या हार्टवरतीच म्हणजे हृदयावरती त्याचा प्रेशर येतो, लहान मुलावरती प्रेशर येतो आणि मग त्याचं रक्त जे वाहिन्या आहेत त्या फुगतात, प्रवाह जास्त असा सळसळता चालतो, वेग वाढतो. मग त्या रक्तवाहिन्यामध्ये सुद्धा ते रक्त बसत नाही, इतका वेग वाढतो की त्यामुळे एखाद्या वृद्धाला असेल, लहान बालकाला असेल, त्याचा मेंदूवरती असेल, हार्टवरती असेल, कानावरती असेल, त्याचा परिणाम होत असतो. काही काही वृद्ध दगावतात, गरोदर स्त्रिया असतात त्यांच्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होतो. आणि मग असे हे वाईट परिणाम अशा आवाजामुळं सुद्धा होत असतात. तर याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर तुम्हाला विद्यार्थी मित्र सांगतो की या ठिकाणी ज्या प्रश्न दिलेले आहेत त्या बॉक्समध्ये योग्य त्या खुणा करा आणि आपल्या ग्रुपवरती पाठवा, ह्या प्रश्नांची उत्तरं द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण या विषयावरती आपण एक 15 ओळीचा निबंध लिहायचा आहे. सुंदर अक्षरामध्ये निबंध लिहा प्रदूषणावरती. तुम्हाला जशा आता जे मी मुद्दे सांगितले ते मुद्दे विचारात घेऊन तो निबंध लिहायचा आहे आणि आपल्या ग्रुपवरती सुंदर अक्षरावरती पाठवायचा आहे. किती ओळी सांगितले तुम्हाला? 15 ओळी. आपलं वहीचं एक पान लिहा, फक्त वहीचं एकच पान लिहा आणि सुंदर अक्षरावरती तुमचं नाव, निबंधाचं नाव, दिनांक अशा पद्धतीने टाकून तुम्ही निबंध आपल्या ग्रुपवरती पाठवा. ठीक आहे, ओके. आणि त्यानंतर पुढची एक समस्या या ठिकाणी दिलेली आहे, ते म्हणजे तुम्हाला जी समस्या चित्र दिसते त्याचा आपण भाग उद्याच्याला घेऊया. तोपर्यंत ही सुद्धा समस्या तुम्ही वाचून काढा. थोडक्यात आहे पहा, तरी पण मी तुम्हाला सांगतो. पहा, या ठिकाणी दोन समस्या आहेत. हां, तर ह्या दोन समस्या आपण उद्याच्याच तासाला घेऊया, म्हणजे जास्त मोठा आपला पाठ होणार नाही. ठीक आहे, thank you.